व्यापारी वर्गातून सर्वजण आहोत. त्याचबरोबर पालकांनी, आईवडिलांनी प्रचंड मेहनत घेऊन आज या स्पर्धेच्या युगात स्पर्धा ही प्रत्येक क्षेत्रात आहे, त्याप्रमाणे शिक्षण क्षेत्रातली स्पर्धा, त्यामध्ये आपले पालक यांनी लहानपणापासून आपल्या मुलांना चांगलं मार्गदर्शन करून आपल्या गुरुवर गुरुवर्यांचे मार्गदर्शन घेऊन आपण जे नैपुण्य आज कमवलं आहे, मिळवलं आहे, त्याचं आज आम्हाला पदाधिकारी पद पदाधिकारी म्हणून निश्चित अभिमान आहे.
त्याचं लग्न पुढे ढकललं दोन.
आपण यापुढेही आपली वाटचाल भविष्यात ही चांगलीच राहील, उंच राहील, अटकेपार राहील आणि आपलं नाव, आपल्या परिवाराचं नाव, आपल्या गावाचं नाव, त्याचबरोबर वैश्य समाजाचं नाव आपण काढत राहाल. आज आपल्याला सन्मानचिन्ह समाज संघ देणार आहे, त्या सन्मानचिन्हाचा कायम आदर्श डोळ्यात त्या समाजाने आपला कुठेतरी नोंद घेऊन आपला सत्कार केला, आपल्याला प्रेरणा दिली आणि त्याचे ऋण फेडण्यासाठी कदाचित आपण चांगल्या क्षेत्रात, चांगल्या जागेवर आपण जेव्हा नोकरीपर्यंत, धंद्यापर्यंत पोचाल तेव्हा समाज संघाचे ऋण फेडण्यासाठी ही ट्रॉफी तुमच्या आठवणीत राहील असं मी आपल्या सर्वांना आव्हान करतो. सर्व विद्यार्थी वर्गांना पुढील काळासाठी, पुढील कामासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि तसेच मला इथे कार्यक्रमासाठी बोलवलं, मी आभार व्यक्त करतो. राजाभाऊंची एवढंच विधानसभेची उमेदवारी त्यांची होते, त्यांनाही एक समाज बांधव म्हणून मी हार्दिक शुभेच्छा देतो. उद्याच्या नवरात्रीच्या सर्व भगिनींना, बांधवांना हार्दिक शुभेच्छा. मला बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल हार्दिक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.